आपण लोणावळा घाट पूर्ण क्रॉस केलेला आहे. तुम्हाला मी हे पण दाखवलं, 100चं स्पीड कुठे, 60चं स्पीड कुठून चालू होतं, कुठून बंद होतं, हे पण दाखवलेलं आहे तुम्हाला. तर फक्त वाहतुकीच्या नियमाचं पालन करा, गाडी ओव्हरस्पीड चालवू नका कुठेही. पावसाचे दिवस आहेत, पाणी बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं असतं.
Hi guys,
hi guys,
और ये मेरा दोस्त है.
हाय हाय.
और ये मेरा दोस्त है और पीछे बैठा वो भी मेरा दोस्त है.
आता आम्ही चाललोय मुंबई
पुण्यासाठी चाललेलो आहे. म्हणजे मी एक 4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, मुंबईचं मला लोणावळ्याचं जे ट्रॅफिक लागलं होतं त्याबद्दल मी एक व्हिडिओ ग्रुपवर म्हणजे आपल्या यूट्यूबवर मी टाकला होता. त्यानंतर मला बऱ्याच लोकांचे मॅसेज आले, फोन पण आले मला काही मित्रांचे की बा तू असं लाईव्ह दाखवत जा, घाटामध्ये खरोखरच ट्रॅफिक आहे का. तर मग आज चाललेलं आहे पुण्याला, तर ठरवलं चला बघूया. दुपारच्या 3 वाजलेत, आम्ही आता थोड्या वेळामध्येच खोपोलीचा टोलनाकाही क्रॉस करेल. त्यानंतर घाटामध्ये बघूया आपण ट्रॅफिक आहे का नाही ती. मी आता 3-4 दिवस झाले मी कंटिन्यू येतो मुंबईला. रात्री ट्रॅफिक लागलं होतं मला, थोडं थोडं ट्रॅफिक लागलं होतं. अमृतांजन जो ब्रिज आहे तिथं लागलं होतं. मी ॲक्च्युली लवकरच एक 4:30, 4-5च्या आतच मी निघून जातो आहे, त्यामुळं मला काही ट्रॅफिक लागत नाही. आणि मी मागच्या वेळेस हेही सांगितलं होतं की तुम्ही जर 6 वाजायच्या आत जर घाट क्रॉस केला तर तुम्हाला ट्रॅफिक लागत नाही. 7च्या नंतर जर तुम्ही घाटातून गेला तर तुम्हाला ट्रॅफिक हे लागतंच आणि लागणारच तुम्हाला ट्रॅफिक,
आणि लागलंच पाहिजे.
लागलंच पाहिजे.
ट्रॅफिक शिवाय मजा नाही एक्सप्रेसवेला.
हो नाही, पण घाटामध्ये जर ट्रॅफिक लागलं वाटत नाही.
तर याचा अर्थ मुंबईला आल्यासारखं वाटत.
नाही पण खूपच ट्रॅफिक असतं रे घाटामध्ये, कधी कधी 1.5-1.5 2-2 तास ट्रॅफिक असतं.
हो हो, बरोबर आहे.
मग म्हणजे मजा काय ना आपण, म्हणजे एवढा फास्ट हायवे झाला आहे आणि घाटामध्येच 1.5-2 तास अडकायचा, कधी कधी अर्धा तास आपण अडकतो, असं आहे ना. एक्सप्रेसवेचा टोल नाका एवढा फास्ट झालेला आहे, म्हणजे तेही तुम्हाला दाखवतो आता. गाडी अशी फक्त स्पीड ब्रेकर पण थोडंसं स्पीड कमी होतं तिथं, नाहीतर अशी पटकन निघून जाते गाडी, थांबतच नाही आहे. फक्त पुढं कुठल्या गाडीवाला नाही पाहिजे.
हो.
तर ट्रॅफिक नाही पाहिजे.
हां,
पुढचा कॅमेरा चालू करा आता मागचा.
आता आम्ही पोहोचलोय टोल नाक्यावर.
बोला. आता बघ, आता इथून चालू झालाय.
बघा आता हे फास्टॅगचं टोल चालू झालेलं आहे. माझ्या पुढे एक गाडी आहे,
ती गाडी झाली स्कॅन.
तर एकदम फास्टमध्ये झालेलं आहे. आणि आता आमची गाडी निघाली आता इथून.
आपली गाडी इथूनच स्कॅन झाली, इथूनच.
हां, इथूनच स्कॅन झाली गाडी.
लांबून स्कॅन होतं.
नंबरही आलाय गाडीचा.
हां, जी एक सेकंद पण असं थांबायला लागलं नाही मला तिथं. फक्त स्पीड ब्रेकर नॉर्मल होता म्हणून तिथं थोडंसं स्पीड कमी करायला लागलं, नाहीतर आपण एकदम फास्टमध्ये पण आपण निघून जाऊ शकतो.
ते स्पीड ब्रेकर वगैरे काही नाही तसं
हो
होतं
नाही, स्पीड ब्रेकर होता ना छोटा बारीक, हो लब्बर स्पीड ब्रेकर होता ना.
होतं. त्यांना आता पुढच्या वेळेस ते पण काढायला म्हणजे काय जरा फास्ट जाता येईल आपल्याला.
स्कॅनसाठी राहत रे. नाही रे, स्कॅन
नाही नाही, तसं कसं आपल्यासाठी थोडं हे करायचं.
हिरवा निसर्ग.
पाऊस तर खूप आहे, भरपूर पाऊस आहे. असं आम्हाला जाता वेळेस तर काही ठिकाणी पाऊस लागला, काही ठिकाणी थोडं 2 किलोमीटर गेलो की ऊन लागलं, परत पाऊस परत ऊन असं. आणि आता तर काही ठिकाणी पाऊस होता, काही ठिकाणी पाऊसच नाही. आता घाटामध्ये आम्ही एंट्री करतो. आता घाट म्हणजे टोल नाक्याचा घाटातच एंट्री करतोय. तर बारीक बारीक पाऊस आहे, मोठा पाऊस नाही आहे पण बारीक आहे.
आता इथं सुंदर दृश्य बघा.
हे बघा आता समोरच घाट. आणि मी बऱ्याच वेळा सांगतो तुम्हाला की स्पीड लिमिट हे घाटामध्ये 60चं आहे. तुम्ही पुण्याकडे जात असतानाही 60चं स्पीड लिमिट आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही पुण्यावरून मुंबईला येता त्यावेळेससुद्धा हे 60चं स्पीड आहे. घाटामध्ये 60चं आहे आणि घाट उतरल्यानंतर 100चं स्पीड आहे आणि घाट चढल्यानंतरही 100चं स्पीड आहे. बऱ्याच ठिकाणी स्पीड कॅमेरे लावलेले आहेत. बघा लेफ्ट साईडला बघा, इथं 60चं स्पीड लिहिलं आहे. कारसाठी आणि ट्रकसाठी 40चं स्पीड आहे. 61 जरी झालं तरीसुद्धा 2000 रुपये फाईन बसू शकते तुम्हाला.
आता इथं राईट साईडला 100 लिहिलं आहे, इकडं 60 लिहिलं आहे. पण आता हे पुढं गेल्यानंतर हे बघा 80 लिमिट आहे, इथं 80 लिमिट आहे आणि हे समोरच स्पीड कॅमेरा आहेत. पण हा स्पीड कॅमेरा ज्यावेळेस आपण क्रॉस करतो तिथून पुढं 60चं स्पीड आहे. म्हणजे घाट आता इथून, ह्या इथून घाट स्टार्ट झाला, आता इथून पुढं 60चं स्पीड कंपल्सरी आहे, 80चं स्पीड नाही आहे, 60चं स्पीड आहे. आणि बऱ्याच ठिकाणी स्पीड कॅमेरा लावण्यात आलेले आहेत.
कृपया लक्ष असू द्या, कारण तुमचं चलन कटलं नाही पाहिजे.
गाडी चालवता वेळेस हो हो चलन पैसे कट झाले नाही पाहिजे ना. आपण व्हिडिओ कायसाठी करतो आपण?
बरोबर आहे ना?
हां, म्हणजे आपले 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 जे मित्र आहेत, आपले जे व्हिडिओ पाहतात, जे लाईक करतात, त्यांच्यासाठीच आपले व्हिडिओ आपण का हे करतोय,
हो, त्यांना एक मदत व्हावं म्हणून एक आपण व्हिडिओ तयार करतो.
व्हिडिओ तयार करतोय आपण.
का
आता माझं घाटामध्ये 60चं स्पीड असतं, मी 60च्या वर जात नाही. मला कॅमेरे कुठं आहेत हे माहीत असताना मी 60च्या स्पीडने जातो, कारण बऱ्याच ठिकाणी जी दिसणार नाहीत.
कॅमेरा पण अशा ठिकाणी की तुम्हाला दिसणार पण नाही.
आणि स्पीड गनची जी गाडी असती ती सुद्धा गाडी हा बऱ्याच ठिकाणी गाडी ती असती, ती आपल्याला दिसून येत नाही आहे.
स्कॅन कर.
त्यामुळं 60च्या स्पीडने घाटामध्ये येत चला.
आपलं कसं रोज येणं जाणं असतं, त्यामुळं आपल्या सगळ्या ठिकाणचे.
आपल्याला सगळं माहिती आहे बघा. पण स्पीड कॅमेरा आता गेला इथून. पाऊस चालू झाला आहे, भरपूर पाऊस चालू झाला आता. आता हा भरपूर पाऊस पडतोय. मिसिंग लिंक चालू झाला ना खूप मजा येणार आहे. घाटामधलं ट्रॅफिक आहे, अर्धा तास तरी वाचल आपला घाटामधला.
अतिशय सुंदर असा पाऊस पडतोय.
रोहित पाऊस हा सुंदरच असतो हा,
मुसळधार. हो, एकदम मला पावसाळा हा ऋतू खूप आवडतो सर.
खूप आवडतो का?
हो,
कारण तिला पाऊस आवडतो म्हणून त्याला पाऊस.
चला पाऊस.
तिला नाही, मला आवडतो.
सूरज काहीही म्हणत जाऊ नका तू.
काय भाईजान, काय म्हणतो बाबा, कसा आहे पाऊस?
घाट आम्ही आता अर्ध्या घाटात आलोय.
आता हे ट्रकवाले बघा, माझ्या लेफ्ट साईडला पण ट्रकवाला आहे, राईट साईडला पण ट्रकवाला आहे.
जेवायचं ना आता.
असे जर तीन ट्रक एका लाईनने चालले तर मग मागं ट्रॅफिक हे होतंच. आणि हे तिन्ही ट्रक कारसाठी हेच नाही आहे.
हम्म. मस्त आहे मंदिर.
घाटामध्ये आता खाली तर ट्रॅफिक नाही आहे,
हो.
बऱ्यापैकी सगळं घाट रिकामा आहे.
नाही नाही, चांगलं आहे. कसं आहे पाऊस?
पाऊस खूप पडतोय,
पाऊस जास्त.
मुंबईला खूप पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे.
गार गरम वातावरण.
लोणावळ्यात पण खूप पाऊस आहे.
हा ना.
किती पाऊस आहे बघा.
हा.
आपण आता अमृत ब्रिजपाशी पोचतोय. हे रात्री संध्याकाळी तर एकदम जाम असतं, 7-8च्या आसपास. वायपरच एवढा फास्ट चालू आहे, त्याच्यावर तुम्ही विचार करा की किती पाऊस पडत असेल. अजिबात ट्रॅफिक नाही आहे, सगळं मोकळं आहे. आता अमृतांजन ब्रिजपाशी काय परिस्थिती आहे माहीत नाही रातच्या वेळेस. कोणताही कॅमेरे.
समोर आहे अस्तुरी मारुती मंदिर. आता क्रॉस केलं त्याला. ट्रॅफिक तर नाही आता दुपारच्या वेळेस, पण संध्याकाळचं ट्रॅफिक असतंच. समोरचं तुम्ही वातावरण बघा किती भारी आहे. असं धुकं सगळ्या रोडला खाली आलेलं आहे.
हा सर बोला ना. घाटात आहे, घाटात आहे, घाटात.
आता थोडंसं दिसतंय ट्रॅफिक. अमृतांजन आपण ब्रिज क्रॉस केल्यानंतर
तुम्ही कुठे? लोणावळा इथे मागे आहे.
म्हणजे मी हा व्हिडिओ फक्त मला काही मित्रांचे, काही लोकांचे मला मेसेज आले, फोन आले, त्यामुळे मी हा पूर्ण व्हिडिओ घाटातला घेत आहे.
तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा, तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तयार करू.
रोहितने सांगितलं, रोहितचं ऐका.
हो, एकदम मनापासून व्हिडिओ बनवतो आम्ही. व्हिडिओ लाईक भेटेल तर आणखीन आनंद होईल आम्हाला.
टनेलमध्ये आलो आपण.
त्यांना टनल सांगा कोणता आहे.
टनेल हां, खंडाळा टनेल. बाकी काही नाही. हेवी 100. लोणावळा एक्झिट लागेल आता पुढं.
आम्ही लोणावळा एक्झिट करतोय.
आम्ही काही लोणावळ्याला जाणार नाही आहे, कारण लोणावळा पूर्ण पॉईंट बंद केलेले आहेत पावसामुळे,
1 ऑगस्टपर्यंत पूर्ण लोणावळा बंद आहे.
बंद आहे
टुरिस्ट प्लेस पूर्ण बंद केलेले आहे त्यांनी. आणि काय आहे इथं भुशी डॅम,
सगळे.
बरेचसे असे टुरिस्ट पॉईंट आहेत तिथे बंद केले.
हो, सगळे लोणावळ्यातले सगळे टुरिस्ट पॉईंट सगळे बंद केलेले आहेत. तुम्ही जात असाल तर जाऊ नका.
Tiger point, Bhushi dam,
सगळे बंद केलं, म्हणजे लोणावळाच पूर्ण पूर्ण बंद केलेला आहे.
Lonavala Khandala exit आहे.
बघा इथं लोणावळा खंडाळा इथं एक्झिट लेफ्ट साईडने जाता येतं आपल्याला. मला तर घाटामध्ये अजून ट्रॅफिक लागलेलं नाही, अजून घाट संपलेला नाही. म्हणजे तुम्हाला घाट कुठं संपतो आणि स्पीड लिमिट कितीपर्यंत 60चं आहे आणि किती पुढे गेल्यानंतर 100चं स्पीड लिमिट आहे हे तुम्हाला दाखवतो मी.
लोणावळा पास केला 100 किलोमीटर आहे ना.
लोणावळा आपण क्रॉस केल्यानंतर, लोणावळा एक्झिट क्रॉस केला, पुढे एक
फुल असा पाऊस चालू आहे एकदम खतरनाक
2.5 3 3.5 किलोमीटर आहे पुढं, त्यानंतर एक 100चं स्पीड चालू होतं. पाऊस खूप चालू आहे, भरपूर पाऊस चालू आहे.
पाऊस, जोरदार आहे.
थोडासा पाऊस आता पुढं थोड्या अंतरावर परत स्पीड कॅमेरे आहेत काही. तर हे 60चं स्पीड आहे. पुढचा जो लोणावळा एक्झिट आहे तिथपर्यंत, त्याच्या अलीकडपर्यंत 60चं स्पीड आहे. आता इथं हा क्रॉस केल्यानंतर काही 60चं स्पीड आहे आणि खूप ॲडव्हान्स असे कॅमेरे आहेत. तुम्ही रात्री पण प्रवास करत असाल तरीसुद्धा रात्रीसुद्धा फाईन बऱ्याच जणांना बसलेले आहे. आता घाट एंड झाला, आता इथून 100चं स्पीड चालू झालं. तुम्हाला मी हे पण दाखवतो, लेफ्ट साईडला बोर्ड आहे, दिसतो तुम्हाला बघा इथं बघा इथं 100 स्पीड, इथून 100चं स्पीड चालू होतं. तरी तुम्ही 60 पूर्ण घाटात 60चं स्पीड आहे, 60च्या स्पीडनेच गाडी चालवा. आपण लोणावळा घाट पूर्ण क्रॉस केलेला आहे. तुम्हाला मी हे पण दाखवलं, 100चं स्पीड कुठे, 60चं स्पीड कुठून चालू होतं, कुठून बंद होतं, हे पण दाखवलेलं आहे तुम्हाला. तर फक्त वाहतुकीच्या नियमाचं पालन करा, गाडी ओव्हरस्पीड चालवू नका कुठेही. पावसाचे दिवस आहेत, पाणी बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं असतं, गाडी एकदम स्लो चालवा. शक्यतो मधल्या लाईनला तुम्ही गाडी चालवा. खूपच गरज आहे ओव्हरटेकिंगचं तर राईटला गाडी घेऊन ओव्हरटेकिंग करून पुढं परत सेंटरच्या लाईनवरून गाडी चालवत जावा. तर बऱ्याच ठिकाणी एक्सप्रेसवेलाही पाणी बऱ्याच ठिकाणी साचलेलं असतं.
खूप जोरात पाऊस चालू आहे आज लोणावळ्यामध्ये.
हो, खूपच जोरात पाऊस आहे. रेड अलर्ट काल होता, पण काल पाऊस नव्हता, आज खूप पाऊस आहे.
आज काहीच नाही पण खूप पाऊस.
आज खूप पाऊस आहे. आज रेड अलर्ट नव्हता तरी सुद्धा आज पाऊस भरपूर आहे. तर आता ज्या मित्रांनी मला सांगितलं होतं लाईव्ह व्हिडिओ टाक, धन्यवाद, त्यांनी मला सांगितलं, मेसेज केला. तो असं बोलण्यापेक्षा एखादा लाईव्ह व्हिडिओ टाकत जा. तू रोज तुझं हप्त्यातून 3-4 दिवस मुंबईला अपडेट जातोच तू, एखादा व्हिडिओ तसं लाईव्ह टाकत जा. मी लाईव्ह व्हिडिओ टाकलेला आहे. आणि जर मला एखाद्या दिवशी जर लेट झालं तर मी शक्यतो उशिरा थांबत नाही, झालं काम तर लगेच येतो. जर लवकर काम जर झालं, उशिरा जर झाला एखाद्या दिवशी, तर मी नाईटचाही ट्रॅफिकचा एक व्हिडिओ मी टाकेल. जर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल,
लाईक नक्की करा,
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा.
धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद. भेटू आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.